नमस्कार मैत्रिणींनो, आज मी वेगळ्या पद्धतीने रवा डोसा करणार आहे. साठी साहित्य बघूया. मिक्सरचं भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेऊया, अर्धी वाटी दही घेतले आणि अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. एकदम बारीक काढून घ्यायचं, भांड्यात काढून घेऊया. बघा छान बारीक झालेलं आहे मिश्रण. असे नवीन डोसे थोडेसे वेगळे केले की मुलं पण आवडीनं खातात अगदी. आणि डोशासाठी लागणारं परत साहित्य बघूया. थोडंसं पत्तागोबी घेतली बारीक चिरून, एकदम बारीक बारीक चिरलेली आहे. एक शिमला मिरची घेतली, गाजर पण घेतले थोडंसं खिसून, कोथिंबीर परतून घेऊया त्याला छान. 2 मिनिटाची वाफ आणायची फक्त, काही नाही जास्त परतवायचं त्याला. 2 मिनिटं परतून घेऊया त्याला. त्यामध्ये थोडेसे मसाले टाकूया, मीठ घालूया थोडंसं चवीनुसार, छान परतून घेऊया. ते थोडासा गरम मसाला टाकला मी आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, ते टाकून छान परतून घेऊया. कलर पण किती भारी आला आहे गाजर वगैरे मिक्स असल्यामुळं. 2 मिनिटाची वाफ आणायची फक्त. चला त्यासाठी बघूया, थोडं मीठ घातलंय चवीनुसार, एकत्र करून घेऊया त्याला. 2 कलरचे एक व्हाईट करणार आहे मी. थोडंसं भांड्यात काढून घेऊया. थोडं बीट काढले, एक बीट घेतले मी बारीक मिक्सरला फिरून, त्याचा गर चाळणीने गाळून घेतलेला आहे. थोडंसं पाणी काढले बाजूला, ते मिक्स करून घेऊया. बारीक काढल्यानंतर गाळून घ्यायचं, खालचं पाणी घेऊन टाकायचं. थोडंसं टाकलं बघा छान कलर पण आलेला आहे. एखादी अशी एक पिशवी जर असली प्लास्टिकची, त्यामध्ये टाकून थोडंसं टाकायचं, असं पॅक धरून खालून होल पाडायचं छोटंसं. तवा पण गरम झालेला आहे. असं गोल आकारात थोडे थोडे टाकून घेऊया. दिसायला किती मस्त दिसतंय बघा.
छान तवा गरम झाला, पटकन वाफ आली तर 2 मिनिटं झाकण ठेवूया. बघा छान वाफलं गेले. नंतर जे रव्याचं बॅटर होतं ते टाकून थोडंसं टाकून परत फिरून घेऊया असं गोल गोल. छान ह्याला पण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. अगदी लगेच वाफ येईन याला. बघा छान वाफ आलेले. उलटून घेतले मी त्याला. छान झालंय मस्त बघा. असे 2-4 करून घेणार आहे मी. आणि एक कोथिंबीर केली बघ ग्रीन कलरचा, म्हणून थोडीशी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर बारीक करून त्याचा पण वरचा चोथा काढून टाकलेला आहे. खालचं पाणी घेऊन ते पण बॅटरमध्ये मिक्स करून असा हा पण असंच करून घेऊया. 2 मिनिटाची वाफ आली की परत रव्याचं टाकून घेऊया आपण. बघा छान वाफ आली ह्याला पण. परत अगोदर जसं केलं तसंच परत करून घेऊया. पातळ पातळ टाकून गोल फिरून घ्यायचं त्याला. मस्त झाला बघा हा पण. अशा 2, 3, 4 करून घेणार आहे मी. मस्त वाफ आली ह्याला पण बघा. ते पण उलटून घेऊ आपण. बघा छान सेकला गेलाय. बघा किती छान झालेत, भारी. चिटकत पण नाही ते एकदम. परत थोडासा एक डोसा टाकून जे आपण पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर परतून घेतलेलं आहे ना, ते टाकून एका साईडला असं टाकून घेऊया त्याला, किंवा मधोमध टाकलं तरी चालेल. तुम्ही मध्ये सॉस पण घालू शकता. असे करून थोडे थोडे गरम वाफ आणून घ्यायची त्याला. असं एकदम 4-5 करून घेणार आहे मी. परत ह्याला पण असंच करून घेऊया आपण. गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी असल्यामुळे आणखी टेस्ट लागतं आणि दिसायला पण भारी दिसता येते. असे 2-4 तयार करून घेते बघा मी. तुम्हाला आवडत असलं चीज पण घालू शकता त्याच्यावर. अगदी मुलं आवडीने खाऊ शकतात. नवीन काहीतरी रेसिपी केलेली आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. कमेंटमध्ये सांगा कशी.